बंडखोरीचा भडका, ज्येष्ठ नेते मंडळींवर गंभीर आरोप करीत संजय किसनराव गायकवाड यांनी दाखल केला अपक्ष अर्ज. अखेर गेली 4 वर्ष प्रतीक्षेत असलेली जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक जाहीर झाली आहे. या निवडणुकीकडे सर्वांचेच डोळे लागून राहिले होते. सर्वच राजकीय पक्षांच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांची एकच लगीनघाई यामुळे सुरू झाली. राजकीय पक्षाच्या इच्छुक उमेदवारांची उमेदवारीसाठी रस्सीखेच सुरू झाली आहे. दुसरीकडे पक्ष उमेदवारी देईल की नाही अशा द्विधा अवस्थेत घालमेलही सुरू आहे. यासाठी पक्षश्रेष्ठींकडे लॉबिंगही सुरू झालंय. काही ठिकाणी उमेदवारी न मिळाल्यानं बंडखोरी केली जाते. या बंडखोरीची पहिली ठिणगी सांगोला तालुक्यातील पारे गावात पडली आहे. ज्येष्ठ नेते व पंचायत समितीचे माजी सदस्य किसनराव गायकवाड यांचे सुपुत्र संजय गायकवाड यांनी बंडखोरी करीत अपक्ष अर्ज दाखल केलाय. विशेषतः ज्येष्ठ नेते माननीय किसनराव गायकवाड हे माजी आमदार कैलासवासी काकासाहेब साळुंके पाटील तसेच माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील यांचे कट्टर समर्थक मानले जातात. साळुंके पाटील परिवाराचे व गायकवाड परिवाराचे पूर्वीपासूनचे घनिष्ठ संबंध आहेत. पण या बंडखोरीमुळे घेरडी पंचायत समिती गणात एक वेगळ्या चर्चेला उत आलाय. विशेषतः काल सकाळी संजय गायकवाड यांनी अपक्ष अर्ज दाखल करण्यापूर्वी पारे गावात असणाऱ्या छत्रपती शिवरायांच्या भव्य दिव्य पुतळ्यास पुष्पहार अर्पण करीत अभिवादन केलंय. त्यानंतर अर्ज दाखल करण्यासाठी गायकवाड रवाना झाले. प्रसारमाध्यमांशी बोलताना संजय गायकवाड म्हणाले की पक्षश्रेष्ठींनी आतापर्यंत आमच्या गावाकडे दुर्लक्षच केलं. गेल्या काही वर्षापासून आमच्या परिसराचा विकास झाला नाही. घेरडी पंचायत समिती गणामध्ये पारे गावातील उमेदवारांना संधी दिली जात नाही. आमच्या गावाला सतत डावलून मोठ्या गावांना संधी दिली जाते. त्यामुळे आमच्या गावाचा परिसराचा विकास झाला नाही. विकासाची दारे बंद झाली आहेत. त्यामुळे या परिसरात विकासाची दारे उघडण्यासाठी मी निवडणूक लढवत आहे. कोणत्याही परिस्थितीत ही निवडणूक जिंकण्याचा निर्धार संजय गायकवाड यांनी केलाय. CBS news मराठीशी बोलताना संजय गायकवाड काय म्हणाले पाहूया सविस्तर.
नमस्कार.
काय आपला परिचय?
संजय किसनराव गायकवाड, लोकनेते किसनाबा गायकवाड यांचे चिरंजीव.
तुम्ही आज अपक्ष अर्ज दाखल केलेला आहे, त्या संदर्भात काय सांगू शकाल?
अपक्ष अर्ज यासाठी दाखल केला की आपल्याला सांगोला तालुक्यातील पंचायत घेरडी पंचायत समिती गण त्यांचा एक गणाचा विकास करायचा आहे. आपल्याला नंदनवन करायचं आहे. पाणी असेल, लाईट असेल, ह्या सुविधा पहिल्यांदा आपल्याला उपलब्ध करून द्या. गेली 50 वर्षे आपला विकासापासून पंचायत समिती गण हा वंचित आहे.
आपला राजकीय वारसा काय आहे?
आमचा राजकीय वारसा म्हणजे लोकनेते किसनाबा गायकवाड हे पारेगावचे 20 वर्षे सरपंच होते. 1992ला पंचायत सदस्य होते. 5 वर्षे सांगोला सहकारी साखर कारखाने संचालक होते.
असा राजकीय प्रवासाचा एक 40-50 वर्षाचा राजकीय प्रवास आहे.
लोकनेते किसनआबा गायकवाड यांनी पंचायत समिती साखर कारखान्याचा संचालक आणि 15 वर्षे ग्रामपंचायतचं पद भोगल्यानंतर तुम्हाला असं आता वाटतं की आपण तेही राजकीय वारसा पुढे चालू ठेवला पाहिजे, त्याच पार्श्वभूमीवर तुम्ही आज अपक्ष अर्ज दाखल केला आहे. पक्षातून अर्ज न दाखल करण्याचं कारण काय?
पक्षातून अर्ज दाखल न करण्याचं कारण काय आहे की आपल्याला जर उमेदवारी मागायला गेलो असतो तरी त्यांची डिमांड असते की ज्याच्याकडे पैसे असतात त्यांनी उमेदवारी भरायचा अर्ज. तरी आपल्याकडे आज 50 लाख रुपये नाही तर आपण असंच म्हणजे गोरगरिबांकडे पैसे घेऊन आपण पण गरिबीतनं पण अर्ज भरलेला आहे. लोकनेते किसनआबा गायकवाडने जी समाजसेवा केलेली आहे अशीच बिनपैशाची, तशीच आम्ही बिनपैशाची समाजसेवा करणार आहे. त्यासाठी अपक्ष अर्ज भरलेला आहे.
पक्षाकडून पैशाची मागणी झाली होती का?
नाही नाही, अशी चर्चा आहे, आमच्याकडे काय मागणी नाही, अशी चर्चा आहे, त्या चर्चेतून आम्ही बोललो.
म्हणजे ज्येष्ठ नेत्याकडे न जाता आपण अपक्ष अर्ज भरला पाहिजे आणि यातून निवडून आलं पाहिजे आणि गावाचा, आपल्या घेरडी गणाचा विकास केला पाहिजे, याच पार्श्वभूमीवर तुम्ही अर्ज भरलेला आहे.
हो.
प्रश्न असा आहे की गावाचा विकास करत असताना, गावाच्या ज्या काय विकास कामे करत असताना अनेक अडचणी येतात, त्या तुम्ही तुमच्या तुमच्या माध्यमातून आतापर्यंत सॉल्व्ह केलेल्या आहेत. मात्र तुम्ही ग्रामपंचायतचं निवडणूक न न लढता डायरेक्ट पंचायत समितीच निवडणूक का लढवत आहात?
ग्रामपंचायतची निवडणूक अजून लांब असल्याकारणाने आणि माझे वडील लोकनेते किसनआबा गायकवाड हे माजी पंचायत सदस्य आहेत आणि आपण त्यांच्या पाठीमागं आपणही एक पंचायत समिती सदस्यपद मिळावं आणि लढवावं ही इच्छा होती, म्हणून आपण या तयारीत उतरलो आहे.
लोकांशी संपर्क कसा आहे तुमचा या घेरडी पंचायत समिती गणामध्ये?
लोकांशी संपर्क हा गेली 50 वर्षे आमचे वडील आणि मी, आमचे चुलते, आमचं सर्व कुटुंब आणि गावाचं 5 गावाचं नातं हे पक्षाव्यतिरिक्त एक वेगळं नातं आहे. हे किसनाबांचं घर म्हणले की आदरानं बघण्याचं एक हे आहे तुमच्याकडे.
म्हणजे पक्ष पार्टी न बघता तुम्ही आतापर्यंत सामाजिक म्हणजे 80% समाजसेवा आणि 20% राजकारण या पद्धतीने तुम्ही कार्य केलं.
80% म्हणता येणार नाही, किसनाबाची 100% समाजसेवा आहे. आज आम्हीही तेच समाजसेवा परंपरा आम्ही तशीच चालू ठेवणार आहे अखंड. 100% आम्ही समाजसेवाच करणार, 80% म्हणताच येणार नाही, कारण त्यांनी गावाच्या विकासासाठी जे योगदान आहे ते ह्याच्यामध्ये 5 गावात कुठंच नसेल एवढं गावासाठी त्यांचं योगदान आहे.
त्याच्यामुळे आम्ही त्यांचाच पावलावर पाऊल ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे.
तुमच्या आतापर्यंत काय सामाजिक कार्य तुम्ही सांगू शकाल का?
अशी विविध भरपूर सामाजिक कार्य केलेले आहेत. गावाची दिंडी असो, उरूस असो, आपला पिरगैबी साहेबाचा उरूस असेल, सप्ताह असेल, ह्याच्यामध्ये सर्व आपला भाग असतो आणि कायमस्वरूपी आपण आज पाठीमागे केले, आमच्या वडिलाचं असेल, आमचं असेल, इथून पुढं आम्ही करणार, आमची मुलंही करणार, सर्व आम्ही त्याच्यामध्ये कायमस्वरूपी राहणार.
पंचायत समितीचे अपक्ष उमेदवार संजय किसनराव गायकवाड यांचे चुलते व माजी तंटामुक्तीचे अध्यक्ष नानासाहेब गायकवाड यांच्याशी आपण चर्चा करूयात. नमस्कार सर.
नमस्कार.
आपले पुतण्या संजय गायकवाड या इलेक्शनमध्ये उभा राहिलेले आहेत, त्या संदर्भात काय सांगू शकाल?
आमचे पुतणे संजय किसनराव गायकवाड, किसनराव गायकवाड माजी पंचायत समिती सदस्य, शुगर फॅक्टरीचे सदस्य, 15 वर्षे ग्रामपंचायतीचे सरपंच, हा पूर्ण आमच्या घराला वारसा असल्याकारणाने आम्हाला ही पंचायत समितीची गण हे निवडणूक लढवण्याची आमची इच्छा होती, परंतु आमच्याकडे सध्याच्या परिस्थितीमध्ये दुर्लक्ष लोक करत आहेत आणि ते दुर्लक्ष कुठंतरी टाळण्यासाठी आणि आम्हीही या रसिकेसमध्ये आहोत हे संपूर्ण दाखवण्यासाठी आम्ही आज पंचायत समिती गणांचा अर्ज दाखल करून आलेलो आहोत. तसेच माझे बंधू किसनआबा हे पाच गावचे पंचायत समिती सदस्य होते आणि पाच गावचे सदस्य असल्याकारणाने त्यांनी पंचायत समितीच्या मार्फत बरीचशी कामं केलेली आहेत. त्यामुळे त्यांचा वारसा पुढं चालवण्यासाठी आमचा जो केविलवाणी प्रयत्न चालू आहे तो प्रयत्न आम्ही आमचे पुतणे संजय किसनराव गायकवाड यांना गणासाठी अपक्ष उमेदवार म्हणून घोषित केला आहे. तसेच पंचायत समितीच्या गणाची परिस्थिती अशी आहे, जे मोठं गाव आहे, गिरडीसारखं मोठं गाव आहे, तर ते झेडपी आणि पंचायत समिती दोन्हीही सीटे तिथं त्याच गावाला दिली जातात. आज 15-20 वर्ष झाले हीच परिस्थिती आहे. त्यामुळे छोटे गावे आहेत, हांगेरके म्हणा, पारे म्हणा, डिस्कळ म्हणा, आबिशेवाडी म्हणा, असे 5-6 गावं छोटे आहेत. ह्याच्याकडं पूर्णपणे दुर्लक्ष चालू आहे आणि हे दुर्लक्ष कुठंतरी खोडून काढण्यासाठी आम्ही सध्या हा गणाचा अर्ज दाखल केलेला आहे. इथून पुढे आम्ही जनतेच्या सेवेमध्ये रुजू होऊन किसनाबाचा वारसा पुढे चालवण्याचा प्रयत्न करत आहोत.
नाही, या अर्जाच्या माध्यमातून माननीय माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील यांच्याकडे एक उमेदवारीची मागणी वगैरे अशी केली आहे का?
हो, त्या दीपक आबा आमचे लोकनेतेच आहेत, आमचे नेतेच आहेत, त्यांच्याकडे आम्ही मागणी केलेली होती. परंतु सध्या दीपक आबांचे असं आहे की त्यांचा पक्ष कुठला, त्याचा AB form कोण देणार आणि तेच अपक्ष असल्याकारणाने आम्ही त्यांच्या सल्ल्यानुसार अपक्ष अर्ज भरलेला आहे.
भविष्यात त्यांचा सल्ला आम्ही मान्य करणार आहोत.
म्हणजे हा अर्ज दीपक आबा साळुंखे पाटील गटाचाच असं काही दिवसानंतर मानावं लागेल.
असं म्हणण्याचं थोडंसं योग्य वाटणार नाही, कारण दीपक आबांना आम्ही आमचं सर्वस्व आम्हीच दीपक आबा आमचे नेतेच मानतो, परंतु आमचा जर विचार नाही झाला तर भविष्यात आम्ही हा अर्ज मागे घेण्याचा आम्ही विचार अजिबात करणार नाही आहोत. आम्ही आमची ताकद दाखवण्याचा प्रयत्न आम्ही इथे करणार आहोत. आम्ही या 5 गावच्या गणासाठी आमच्या जे बंधुरायाचं आजपर्यंत जे काम केले आहेत त्या कामाच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही पुढचं काम करणार आहोत. तेव्हा आमचं एकच मत आहे, छोट्या गावाला तुम्ही दुर्लक्ष करू नका. मोठ्या गावाचे जिल्हा झेडपीचा उमेदवार मोठ्या गावचा, गणही मोठ्याच गावचा, मग छोट्या गावाने जायचं कुठं? छोट्या गावामध्ये कार्यकर्ते आहेत की नाही? छोट्या गावाने कार्यकर्ते म्हणून काय कायम छत्र्यांच्या उचलायच्या का? त्यांना प्राधान्य देणार की नाही? मग पक्षप्रमुख नेते ह्याच्याकडे थोडं लक्ष द्यावं त्यांनी आणि त्यानंतर आम्ही त्याचा विचार केला जाईल.
म्हणजे हे जे निवडणूक आहे कोणत्याही परिस्थितीमध्ये निवडणूक लढणार
लढवण्याचा आमचा प्रयत्न आहे.